आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
त्र्यंबकेश्वर इथं पत्रकारांवर हल्ल्याच्या निषेधार्थ शिंदखेडा इथं व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाचं आंदोलन. त्र्यंबकेश्वर इथं सिंहस्थ पर्वाच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी आलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांवर काही तरुणांनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना शनिवारी दुपारी घडली. या हल्ल्यात पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे आणि किरण ताजने यांना गंभीर मारहाण करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्वामी समर्थ केंद्राजवळील कमान परिसरात गाड्यांच्या प्रवेशासाठी पावत्या देणाऱ्या काही व्यक्तींनी पत्रकारांवर अचानक हल्ला चढवला. या घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण झाला असून सर्व स्तरातून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करत व्हॉइस ऑफ मीडिया तालुका पत्रकार संघ शिंदखेडा यांच्या वतीनं सोमवारी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. त्यानंतर तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक शिंदखेडा यांना नि- निषेध निवेदन देण्यात आले. हे निवेदन पुरवठा अधिकारी नितीन नंदवार आणि पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी स्वीकारले. निवेदनात म्हटलंय की पत्रकारांवर वारंवार होणारे हल्ले हे लोकशाहीला काळीमा फासणारी आणि लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर घाला घालणारी गंभीर बाब आहे. पत्रकार हे समाजातील सत्य घटनांचा आवाज बनतात. अन्याय, भ्रष्टाचार आणि सामाजिक प्रश्न प्रकाशात आणण्यासाठी ते अहोरात्र परिश्रम घेतात. अशा व्यक्तींवर होणारे हल्ले अत्यंत निंदनीय असून अशा प्रकारच्या घटनांना आळा बसणं आवश्यक आहे. पत्रकार संघानं निवेदनातून खालील मागण्या केल्या आहेत. सर्व हल्लेखोरांना तातडीनं अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. पत्रकारांच्या सुरक्षेसाठी शासनामार्फत विशेष उपाययोजना करण्यात याव्यात. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी ठोस व प्रभावी धोरण आखावं. निषेध आंदोलनादरम्यान व्हॉइस ऑफ मीडिया तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित, कार्याध्यक्ष भालचंद्र पाटील, उपाध्यक्ष रवींद्र पाटील, सचिव भूषण पवार, सहसचिव संजय महाजन, मार्गदर्शक प्रकाश चौधरी, दीपक चौधरी, मनोज गुरव, जितेंद्र सूर्यवंशी, एम जी पठाण, जतीन बोरसे, प्रमोद शिंपी, भैया मंगळे, शोभा पाटील, महेंद्र मराठे आदी पत्रकार व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रसंगी पत्रकारांच्या सुरक्षेसंदर्भातील ठोस उपाययोजनांची मागणी करत पत्रकारांनी जोरदार घोषणाबाजी केली. संपादक भूषण पवार.
या व्यक्तींना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद. व्हॉइस ऑफ मीडिया सबसे बढ़िया.
Voice of media Voice of media अरे आवाज कुणाचा?
सबसे बढ़िया. सबसे बढ़िया.
अरे आवाज कुणाचा? पत्रकारांवर भ्याड हल्ला करणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. पत्रकारांवर भ्याड हल्ला करणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. अरे आवाज कुणाचा?
पत्रकारांवर भ्याड हल्ला करणाऱ्यांचा, पत्रकारांवर भ्याड हल्ला करणाऱ्यांवर झालीच पाहिजे.
बहुत बढिया.
Voice of media.
पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यांना
शिक्षा झालीच पाहिजे.
त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ मंदिर परिसरात झी चोवीस तास वृत्तपत्र अस- झी चोवीस तास वाहिनीचे पत्रकार योगेश खरे, साम टीव्हीचे पत्रकार सोनवणे आणि पुढारी चॅनलचे पत्रकार ताजणे ही मंडळी Nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी वार्तांकनासाठी गेले असता त्या ठिकाणी पार्किंग विभागामधील काही गुंडांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि हल्ल्यामध्ये ते जबर जखमी झालेत. एका पत्रकाराला Nashik च्या रुग्णालयामध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले. हा जो भ्याड हल्ला आहे पत्रकारांवरचा, जो आपण चौथा आधारस्तंभ म्हणतो, या चौथ्या आधारस्तंभावर हा आघात किंवा हा जो प्रसंग निर्माण झाला, त्यामुळे आम्ही या ठिकाणी आज शिंदखेडा जिल्हा Dhule पोलीस स्टेशनला संबंधित व्यक्तींवर कारवाई करण्यात यावी अशा प्रकारचं निवेदन शिंदखेडा पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे साहेब यांच्याकडे दिलेलं आहे. त्यांनी देखील आश्वासन दिलेलं आहे की शासनाकडे आम्ही आपलं निवेदन पोच करतो, कार्यवाहीसाठी योग्य ती कार्यवाही करू, अशा प्रकारचं आश्वासन ज्ञानेश्वर वारे शिंदखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. निवेदन देण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया मी स्वतः प्रदीप दीक्षित अध्यक्ष, त्याचबरोबर उपाध्यक्ष रवींद्र पाटील, कार्याध्यक्ष भालचंद्र पाटील, त्याचबरोबर आमचे सर्व व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे. कठोरातली कठोर कार्यवाही पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यांवरती झाली पाहिजे आणि अशा प्रकारचा हा निषेध आम्ही या ठिकाणी नोंदवत आहोत. शिंदखेडा तालुका पत्रकार संघ जिल्हा Dhule यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध नोंदवतो आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.